सावधान, घटस्फोट न घेता दुसरे लग्न करताय तर कायद्याने हा गुन्हा मानला जातो. या गुन्ह्यासाठी 7 वर्षापर्यंत तुरुंगवासाची शिक्षा आहे. जाणून घेऊयात याबाबतीत कायदा काय सांगतो याविषयी. पण त्यापूर्वी ताज्या बातम्यांसाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे घंटीचे बटन ऑन करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, दुसऱ्या लग्नाबद्दल भारतीय कायदा काय म्हणतो? हिंदू विवाह कायदा 1955 आणि इतर वैयक्तिक कायद्यानुसार कायदेशीर घटस्फोटाशिवाय पुन्हा लग्न करणे हा फौजदारी गुन्हा आहे. भारतीय दंड संहितेच्या IPC कलम 494मध्ये कायदेशीररित्या विवाहित असताना पुनर्विवाह करणे म्हणजे द्विविवाह आहे असे परिभाषित केले आहे. या गुन्ह्यासाठी 7 वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा आहे. पुनर्विवाहाचा विचार करण्यापूर्वी व्यक्तींनी घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे. यामध्ये घटस्फोटासाठी अर्ज करणे, न्यायालयीन सुनावणीला उपस्थित राहणे आणि कायदेशीर डिक्री घेणे समाविष्ट आहे. या विवाह घटस्फोटाच्या कागदपत्रांशिवाय कोणताही दुसरा विवाह अवैध आहे. म्हणून कोणतेही पाऊल उचलण्यापूर्वी दुसऱ्या लग्नासाठी कायदेशीर सल्ला घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. भारतात घटस्फोटाशिवाय दुसऱ्या लग्नाचे परिणाम. भारतात घटस्फोटाशिवाय दुसरे लग्न केल्यास गंभीर परिणाम होतात. पहिला, जोडीदार द्वैतवादाचा आरोप दाखल करू शकते, ज्यामुळे तुरुंगवास आणि प्रतिष्ठेला हानी पोहोचू शकते. शिवाय अशा दुसऱ्या लग्नातून येणाऱ्या मुलांना वारसा हक्क आणि मान्यता याबाबत कायदेशीर आव्हानांना तोंड द्यावे लागू शकते. ही समस्या का उद्भवत आहे? कडक कायदे असूनही बरेच लोक घटस्फोट न घेताच दुसरे लग्न करतात. यासाठी अनेक कारणीभूत आहेत. कुटुंब आणि सामाजिक अपेक्षांमुळे अनेकांना पुनर्विवाह करावा लागत आहे. कायदेशीर जागरूकतेचा अभाव. पुनर्विवाह करण्यापूर्वी घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण करण्याची कायदेशीर आवश्यकता लोकांना अनेकदा कळत नाही. प्रदीर्घ न्यायालयीन खटले. घटस्फोटाची प्रकरणे वर्षानुवर्षे लांबू शकतात, ज्यामुळे निराशा निर्माण होते, ज्यामुळे लोक अकाली पुनर्विवाह करू शकतात. पुनर्विवाहाचा विचार करण्यापूर्वी तुमच्याकडे तुमच्या लग्नाच्या घटस्फोटाची कागदपत्रे असल्याची खात्री करा. कायदेशीर घटस्फोट डिक्री आवश्यक आहे. दुसऱ्या लग्नासाठी कायदेशीर सल्ला घ्या. घटस्फोट प्रक्रियेत मार्गदर्शन करण्यासाठी आणि कायद्याचे पालन सुनिश्चित करण्यासाठी वकिलाचा सल्ला घ्या. तुमचे हक्क जाणून घ्या. जर तुम्ही घटस्फोटाशिवाय दुसरे लग्न केले असेल तर तुमचे पर्याय समजून घेण्यासाठी आणि कायदेशीर समस्या सोडवण्यासाठी वकिलाचा सल्ला घेतलेला बरा राहील.
कायदेशीररित्या स्वतःचे संरक्षण कसे करावे? घटस्फोटानंतर पुनर्विवाहाशी संबंधित समस्या येत असतील तर कायदेशीर सल्ला घ्या. कौटुंबिक कायद्यात तज्ज्ञ असलेले वकील घटस्फोट आणि पुनर्विवाह या दोन्हीच्या गुंतागुंती समजून घेण्यास मदत करू शकतात. ते योग्य घटस्फोटाशिवाय पुनर्विवाह करण्याचे कायदेशीर परिणाम देखील स्पष्ट करू शकतात आणि स्वतःचे आणि तुमच्या मुलांचे संरक्षण करण्याचे सर्वोत्तम मार्ग सल्ला देऊ शकतात. बऱ्याचदा आपण ऐकले असेल की प्रेम हे एकदाच होते, तसेच लग्नसुद्धा एकदाच. पण काहींच्या बाबतीत परिस्थिती अशा टप्प्यावर आणून ठेवते की त्यांना दुसऱ्या लग्नाशिवाय पर्याय नसतो. जसे की विधवा, त्यांच्या पदरात मुले आहेत आणि काही विधूर देखील, अशांना या दुसऱ्या लग्नाची गरज नक्कीच भासू शकते आणि त्यात वावगं असं काही नाही. हिंदू विवाह कायद्यानुसार जर पहिले कायदेशीर पती किंवा पत्नी जिवंत असतील तर दुसरे लग्न बेकायदेशीर ठरते किंवा रद्द होते आणि तसे करणाऱ्यास शिक्षाही होते. जर पहिले कायदेशीर पती किंवा पत्नी हयातच नसतील आणि त्याचा पुरावा म्हणजेच त्यांचा मृत्यूचा दाखला जर असेल तर अशा स्थितीमध्ये दुसरे लग्न होणे किंवा करणे हे योग्य आहेत, यात कोणतीही अडचण येत नाही. पण जर पाहिले कायदेशीर पती किंवा पत्नी हयात आहेत, जिवंत आहेत आणि तरी देखील दुसरे लग्न करावयाचे असेल तर त्यांच्यापासून म्हणजेच पहिल्या कायदेशीर पती किंवा पत्नीपासून कायदेशीररित्या घटस्फोट घेऊन मगच दुसरे लग्न करता येते. कारण दुसऱ्या लग्नाच्या वेळी जर घटस्फोट घेतलेली व्यक्ती लग्न करणार असेल तर त्याचे घटस्फोटाचे कागदपत्र सादर करणे आवश्यक असते, तरच त्याचे दुसरे लग्न कायदेशीर किंवा त्या विवाहाची नोंद होते. यात अजून एक परिस्थिती उद्भवते, ती म्हणजे पहिले कायदेशीर पती किंवा पत्नी बेपत्ता असतील, म्हणजेच ते हयात आहेत की नाही याची काहीच शाश्वती नाही. तर अशा स्थितीमध्ये त्या बेपत्ता व्यक्तीची पोलीस तक्रार, तसेच ती व्यक्ती बेपत्ता झाल्याची वर्तमानपत्रांमध्ये दिलेली जाहिरात आणि ती बेपत्ता व्यक्ती गेली 7 वर्षे बेपत्ता असली पाहिजे, यावरूनच दुसरे लग्न करू इच्छिणाऱ्या त्या व्यक्तीस एकतर्फी घटस्फोट मिळू शकतो आणि मग ती व्यक्ती दुसरे लग्न करू शकते. जर विधवा स्त्रीचे दुसरे लग्न होणार असेल तर तिच्या सासरच्यांना पण सपोर्ट असेल तर खूपच छान. विधवा स्त्रीबरोबर जर मुले असल्यास त्यांची पण जबाबदारी ही तिच्या होणाऱ्या दुसऱ्या नवऱ्याची असते, यावर नक्कीच चर्चा व्हावी. जर एखादा विधूर लग्न करणार असेल तर त्याच्यासोबत त्याचे घरातील वडीलधारी बोलणीसाठी यावे. जर दुसरे लग्न करू इच्छिणाऱ्या मुलाला जर पहिल्या बायकोकडून मुले असतील तर त्यांचा सांभाळ त्याच्या आता होणाऱ्या दुसऱ्या बायकोने करावा, त्याबाबतची चर्चा केली जावी. घटस्फोटित व्यक्ती सोबत लग्न करणार असाल तर त्यांचे कागदपत्रे नक्की तपासून पहा. एखादी व्यक्ती हयात नाही म्हणजे जिवंत नाही तर त्याचा मृत्यूचा दाखला पण तपासून पहा आणि इतर चौकशी देखील करा. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. तसेच या बाबतीत आपला काही प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.